बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री प्रकाश नावलकर लिखित कथा कर्जाची परतफेड. होळीची पुनव झाली आणि वातावरणात कमालीचा बदल झाला. थंडी जाऊन गरमी वाढायला लागली होती. नुकताच वैशाख महिना चालू झालेला, त्यामुळं उन्हानं नुसतं आग ओकायला सुरुवात केली होती. अंग नुसतं भाजून निघत होतं. शेत शिवारातल्या कामांची धांदल उडाली होती. कुणाची नांगरणी, कुणाची कुळवणी, कुणाची बांध घालणी, तर कुठं येचणी बुचणीची कामं लोक आवरत होती. परसुमा बांधावरली सावर तोडायची म्हणून सकाळ सकाळीच शेतावर आलता. परवाच्या दिवशीच किसना रवाराकडनं पाणी दावून आणल्या कुऱ्हाडीनं तो वावर भर पसरल्या त्या सावरीला मोकळी करीत होता. वीसेक वर्षांपूर्वी भाऊबंदकीतल्याच कुण्या एकानं कवा लावली ती कुणास ठाऊक ती सावर. बांधावर लावलेल्या त्या सावरीनं जसं अख्खं वावर झाकलं होतं, तसंच आज पथूर या सावरीनं अख्ख्या भावकीला लागणारं लाकूड दिलं होतं. जळणापासून ते घर कामासाठी लागणाऱ्या लाकूड सामानाचा उपयोग सगळ्यांनी घेतला होता. शेतवाडीत सावरीसारखंच आंबा, फणस, बाबळ, लिंब, सागवानाची बी झाडं होती. खरं ती सावरीसारखी बांधावर नव्हती. वावर भर पसरल्या सावरीखाली जवळजवळ पाच सहा काकरी एवढं रान त्या सावरीच्या आडोशानं काय केल्या भिजत नव्हतं. म्हणूनच परसुमा आज जळणाला लाकूड बी होईल आणि रान बी मोकळं करायचं म्हणून आलता. तोडलेली सारी लाकडं त्यानं बांधावर रचून ठेवली. वावर भर पसरला वाळला पाला एका जागी करून तरवा केल्यासारखं करून त्यानं आजूबाजूला असलेला सगळा पाला पाचोळा त्यातच टाकला आणि दिलं पेटवून. वाळला घट्ट पाला आग लागता चाट चाट आवाज करीत जळायला लागला. जळतेल्या तरव्याची जळ आणि वरच्या उन्हाच्या झळामुळे अंगाची नुसती कायलीच झालती. तेवढ्यात सावताचा सदुदा हळी देत वावरात आला. सकाळपासनं त्याचं आऊत चालू होतं. बैलासनी जरा आराम होईल आणि आपलं बी पाय जरा मोकळं होतील म्हणून त्यानं झाडाखालच्या सावलीला आऊत सोडलं आणि बैल आंब्याच्या झाडाखाली सावलीला बांधली. घागरीतलं पाणी पीत पितच तो म्हणाला, काय परसुजा, झालं का वावर तयार? हो, कुठलं काय एवढ्याच होतं या? तुझ्यासारखी काय बैल आहेत वय माझ्याकडे लगेच वावर तयार व्हायला? आत्ता कुठंसं याक तयार व्हायला बघ. कधी का व्हायची मग?
काय होईल तेवढं करायचं म्हणतोय बघ, असं म्हणत त्यानं पानाची पिशवी काढली आणि दोघं बी पान खायला लागली. होय का परसुदा, औंदा तरी येळेवर पडेल काय काय हो, असं म्हणत सदुदा आबाळाकडे बघायला लागला. कुठं खालतीकडे म्हण परवा लई पडलाय. होय मी बी ऐकून हाय, येईल की इकडं बी, असं म्हणत तो बी आबाळाकडे बघायला लागला. दुपार व्हायला आलती. भुकनं पोटात नुसतं कावळं वरडालतं. सकाळच्याला फकस्त चहा पिऊन आल्या परसुमाला कवा घरला जाऊन जेवतोय असं झालतं. सकाळपासनं घटकाभर बी उसंत न घेता सावर बेनलेल्या परसुमाच्या घशाला कोरड पडली होती. खोपीतल्या मडक्यातलं थंडगार तांब्याभर पाणी पिऊन त्यानं भुकाला आळा घातला. खांद्यावरला टायल त्यानं डोईला गुंडाळला आणि वाळलेली लाकडं डोसक्यावर घेऊन तो घराकडे चालला. घरात आल्या आल्या त्यानं चूळ भरली आणि पोटभर जेवण केलं. बाहेरच्या सोप्यात जरासं लवंडावं म्हणून त्यानं दोन्हीकडची दारं उघडली आणि गल्लीकडच्या सोप्यात तो घोंगड्यावर लवांडला. घामाच्या धाराने त्याचं अंग भिजून गेलं होतं. जागोजागी भोकं पडल्या बंडीमधनं त्याचा घाम वाट काढत बाहेर येत होता. घरासमोरल्या झाडाचं तरी वारं येईल म्हणून त्यानं बाहेर वाकून बघितलं, पण वारा तर सोडाच, साधं झाडाचं पान बी हलत्याला दिसत नव्हतं. डोसक्याला बांधलेल्या मळकटलेल्या टायलनं घाम पुसत पुसत परसुमा या कुशीवरनं त्या कुशीवर लोळत होता. पण काय केल्या त्याला झोप येत नव्हती. झोप तरी कशी येईल म्हणा. सतत डोसक्यात विचार यायचा, कसं व्हायचं माझं, एवढ्या सगळ्यांचं देणं आहे, हातात रुपया नाही, कारभारीन हातरुणाला धरून आहे. तिच्या औषध गोळ्यांसाठी कुठं कुठं फिरलो, खरं खरं काय बी झालं नाही. शेवटी हात रिकामाच. असं सगळं विचारचक्र चालू होतं. मग झोप तरी कशी लागेल? आज पत्तूर कमावलेलं चार पैक बायकोच्या औषध पाण्याला खर्च झालतं. शिलकीला एक दमडी नव्हती. पुढं काय करायचं ह्याचाच विचार करीत असताना बारा साडेबाराचा टाईम झाला. तितक्यात भर दुपारीच कोणतरी दारात फटफटी घेऊन आला. त्या फटफटीच्या आवाजानं परसुमा उठून घोंगड्यावर बसला. फटफटी एका बाजूच्या दांडीवर टेकून त्याच्याकडे बघत बघत दोघं जण घरात आली. परसुमा आहे काय घरात? त्याने असं म्हणताच कमळा मावशी खांद्यावरला पदर डोईवर घेत हातरुणावर उठून बसली. हाय ती की घरात, या, असं म्हणत तिनं दोघांना तांब्यावर पाणी आणून दिलं. घोट घोट पाणी पी दोघातला एक जण बोलला, काय परसुमा, कसं काय, बरं आहे ना मग? डुईला गुंडाळलेल्या टायलानं तोंडावरला घाम पुसत परसुमा बोलला. होय आहे ते बरंच आहे म्हणायचं. कोण आपण, काय वळख नाही लागली? तालुक्याच्या बँकेतनं आलोय आम्ही. तालुका बँकेतनं कर्ज काढलायसा ना? होय होय काढले की. गेली सहा महिने झालं कर्ज थकीत आहे तुमचं. का भरला नाही सा? व्याज वाढत चाललंय आणि रक्कम तर हाय तेवढीच राहिली या. कधी भरणार आहे? लवकर नाही भरला सा तर घरावर जप्ती येईल बघा. एका दमात तो सारं बोलून गेला. हे ऐकताच कमळा मावशीला जोरात खोकला झाला. पाणी पी, पाणी पी असं म्हणत परसुमानं हातातला तांब्या तिच्या समोर धरला आणि तिला सावरायला लागला. होय जी, भरायला पाहिजे होतं, खरं पैकच नाही शिलकीला तर कुठनं भरू साहेब. ही दोन पोरं पदरात, ही कारभारीन ही अशी मोडून बसल्याली. मी एकटा गडी काय करणार हो? घरातली होती नव्हती ती सुगी बी विकून टाकली. जरा धीर जरा, जोडणा करतोय मी, नाही बुडवणार तुमचं पैसं. माझी सगुना येईल या बारा पंधरा दिवसात, याला झाली या बघा. कासला दूध बी मांदाळ आहे तिच्या. नक्कीच पुढच्या महिन्यापासून चालू करतो थोडं थोडं भरायला पाहिजे. हे बघा परसुमा, ही शेवटची नोटीस आहे. बघा काय करताय ते. पैसे नाही भरलं तर जप्ती येईल, तेव्हा लवकरात लवकर जोडणा करा. थोडं थोडं का असे ना, खरं भरत जावा. कर्ज कुणाला सुटलेलं नाही बघा. होय ठाऊक आहे की मला, आम्हा गरीबाला कोण सोडल हो. तो बिचारा बँकवाला बी समजून सांगित होता मला. इतकी दिस थांबल्यासा ना, आता फक्त एक महिना द्या. काय बी करतो आणि मोहरल्या महिन्यापासून द्यायला चालू करतो थोडं थोडं. बँकेचे लोक नोटीस देऊन गेले. कमळामावशी डोळं पुसत पुसत परसुमाच्या बाजूला येऊन बसली. घराची जप्ती ऐकून परसुमाला घाम फुटला होता. फक्त कारभारने पुढं काय बोलायचं नाही म्हणून तो गप्प होता. आपणच धीर सोडला तर कारभारीण जास्त दिवस जगायची नाही हे त्याला ठाऊक होतं. कधी कधी संपवावं हे आयुष्य आणि व्हावं मोकळं असं त्याला वाटायचं. खरं असा विचार आला की पोरं डोळ्यांसमोर दिसायची. आपणच असं केलं तर आपल्या माघारी पोरं काय करतील या विचारानं तो स्वतःला सावरायचा.
कमळा मावशीनं डोळं पुसत पुसत परसुमाच्या खांद्यावर मान ठेवली. रडायलाच लागली. देवा देवा उचल तरी मला, अजून किती वनवास आहे माझ्या जन्माचा. अगं अगं तू कशाला विचार करतीस, हाय नव अजून मी जित्ता. परसुमा कमळा मावशीला धीर देत होता. मुंबईतली मिल बंद पडली आणि परसुमा गावाला आला. शहरात काम केल्या परसुमाला शेतातलं काम जमना, तेव्हा कमळा मावशीनंच त्याची साथ दिली होती. ती एकटीच शेत आणि जनावरं सांभाळत होती. एकट्या कमळा मावशीनं माणसं घेऊन दोन एकराचं शेत केलं. परसुमा ते कधीच विसरला नव्हता, म्हणूनच तो कमळा मावशीची सेवा करायचा. त्याला विश्वास होता, आज ना उद्या माझी कमळी बरी होणार आणि माझं सारं चांगलंच होणार. ही येळ खराब आहे, जातील हे विधीस, असा विचार करत तो बसायचा. पंधरा दिवस गेलं तसं परसुमाच्या मनात घालमेल वाढली. या कर्जातनं कसं बाहेर पडायचं हे त्याला बी काय कळेना. चार एकराचा मालक असणारा परसुमा आता चार गुंठ्याचा धनी होता. घरात जिथं गोठाभर दावण होती तिथं आता फक्त एक म्हस राहिली होती. जिथं घरभर धान्याचा पसारा असायचा, जिथं बी बिवाळ्यानं तट्ट्या कणग्या आणि टोपल्या भरलेल्या असायच्या, जिथं घरातनं भाताचा तट्ट्या कधी हलायच्याच नाहीत, तिथं तिथं त्या घरात आता रेशनिंगचं तांदूळ आणून खायची वेळ आली होती. कमळा मावशीच्या जीवावर चार एकर शेती करणारी दोघंही हात मोडल्यागत बसली होती. बायकोचं दुखणं, औषधांची बिलं आणि पोरांचं मन मारून दिवस काढणं यातच अजून किती दिवस जगायचा हा विचार करून त्याला या सगळ्याचा कंटाळा आला होता. कधी कधी तर त्याला हे सर्व संपवून टाकावंसं वाटायचं. खरं पोरांचा चेहरा नजरेसमोर आला की तो एकटाच आपल्या आयुष्याला दोष देत बसायचा. दिवसामागून दिवस सरत होतं. त्यातच एके दिवशी सगुणा व्याली आणि घराचं वासच फिरलं. तिच्या पोटी छानशी रेडी जन्माला आली. दूध दुभतं चालू झालं. चार पैक हातात खेळू लागलं. बँकवाल्याला सांगितल्याप्रमाणे महिन्याच्या महिन्याला त्याचा हप्ता जाऊ लागला. एका चांगल्या डॉक्टरच्या औषधामुळे बायकोच्या आजारपणात बी फरक जाणवू लागला. त्यातच एके दिवशी गल्लीतल्या रखू मावशीनं राखायला जमना म्हणून तिची शेळी परसुमाच्या दाव्याला बांधली. म्हाताऱ्या रखू मावशीला परसुमावर विश्वास होता. एकटीच असणाऱ्या रखू मावशीला मागं पुढं कोण बी नव्हतं. परसुमा तिला भणीसारखा वागवायचा. रखू मावशी बी येळला धावून यायची. कमळा मावशी आजारी असल्यापासून तीच भाकर तुकडा करून घालायची. भावकी तर असून नसल्यासारखीच होते. परसुमाला आधार होता तो अशा जोडलेल्या माणसांचा.
गेल्या राखी पुनवला रखुमावशीनं आपली झोपडी परसुमाच्या नावावर केली ती आणि आता ती शिळी दाव्याला बांधली होती. कुणाची कोण ती रखुमावशी, पण लेकीसारखी कमळा मावशीची सारी सेवा करायची. अशातच एकदा शेळी चरायला नेल्यावर पडल्याचं निमित्त झालं आणि रखुमावशीनं जे हातरून धरलं ते सोडलंच नाही. जेमतेम पंधरा दिवसात रखुमावशी देवाघरी गेली. ती गेल्यावर महिन्याभरातच पोटूशी असणारी तिची शेळी व्याली. तिच्या पोटी तीन पिल्लं जन्माला आली. परसुमाचं नशीब खुललं. कर्जाचा बोजा होता म्हणून जीवाचं बरं वाईट करून घेण्याचा विचार करणाऱ्या परसुमाला त्यानं आता जगायची नवी उमेद दिली होती. कमळा मावशी औषध पाण्यासोबत आपण होऊन उठबस करत करत बरी व्हायला लागली. म्हस आणि शेळीमुळं घराचे घर पण परत आलं होतं. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून परसुमा खुश व्हायचा. सहा महिन्यात बँकेच्या कर्जाची घट झाली होती. त्या शेळीच्या पोटी जन्म घेतलेली तीन पिल्लं बी आता मोठी झाली होती आणि शेळी परत गाभण राहिली होती. दुसरीकडं म्हशीच्या पोटी जन्माला आलेली रेडी बी आता गाभण राहिली होती. परसुमाचा रिकामा पडला गोठा आता भरभरून दिसत होता. एक दोन वर्षात परसुमानं कारभारणीला दवा पाणी करून ठीक केलं होतं. कमळा मावशी घरी कोंबडी पाळून अंडी विकून संसाराला हातभार लावित होती. बघता बघता दिवस सरलं आणि कधी बँकेचं कर्ज फिटलं हे कळलंच नाही. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.